प्रत्येक पालेभाजी ही प्रत्येकानेच खायला हवी आणि त्यातल्या त्यात पालक तर किती पौष्टिक असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आज आपण हीच पालक आणि उडदाच्या डाळीपासून एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणारे उडदाची डाळ आणि पालक. ही उडदाची डाळ मी संपूर्ण डाळ भिजत घातलेली आहे. एक वाटी, एक मोठी वाटी भरून उडदाची डाळ घेतली होती. ती नॉर्मल पाण्यामध्ये दोन तीन तासांसाठी भिजत ठेवायची. त्यानंतरनं इथे मी मूठभर पालक घेतलेली आहे. ती आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी पालक पहिली स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतरनं चिरून घेतली आहे. कोणतीही पालेभाजी चिरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतरनं ती चिरून घ्या. तर पहा, इथे अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण पालक छान अशी शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. तर इथे मी परत एकदा अशी जमेल तितकी हिला बारीक चिरून घेणार आहे. आता मी पालक चिरून घेते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते. त्याचबरोबर भोगीच्या भाजीची सुद्धा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा, मी कालच तो व्हिडिओ अपलोड केला आहे. इथे पहा, डाळ आपली छान अशी भिजली गेली आहे. एक तीन तास मी इथे ही डाळ भिजवून घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सगळ्यात आधी आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या. मी चार लहान हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, तीन पाकळ्या लसणाच्या घातल्या आणि त्यानंतरनं ही जी उडदाची भिजवलेली डाळ आहे ही घालून घ्यायची. उडदाची डाळ भिजवताना मी छान अशी ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती. चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुतली की डाळ छान अशी स्वच्छ धुतली जाते आणि त्यानंतरनं ती भिजत घातलेली. तर पहा, इथे अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि छान असं हे जी डाळ आहे ती अगदी फाईन अशी वाटून घ्यायची आहे. जितकी जमेल ना तितकी बारीक एकदम फाईन अशी ही डाळ वाटायची आपल्याला. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण डाळ आता याच पद्धतीने वाटून घेणार आहे. कमीत कमी पाणी घालायचं आणि मग ही डाळ वाटून घ्यायची. तर इथे पहा, अगदी छान अशी बारीक वाटली गेलेली आहे. अजिबात त्याच्यामध्ये अशी डाळीचे कण वगैरे नाही आहेत. या पद्धतीनेच आपल्याला ही डाळ वाटायची आहे. तर मी इथे दुसरीसुद्धा राहिलेली जी डाळ होती तीसुद्धा अशाच पद्धतीने वाटून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही संपूर्ण डाळ आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि यात शक्यतो आहे ना कमीत कमी पाण्याचा वापर करा.
खूप राटसुद्धा ठेवायचं नाही आहे, छान असं फ्लफी बॅटर तयार करायचं आहे. आता इथे त्याच भांड्यामध्ये ना मी पुन्हा चिंच घेतलेली आहे भिजवलेली, सोबतच खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, शेंगदाणे घ्यायचे आहेत थोडेसे. तुम्ही शेंगदाणे थोडे हलके भाजून घेतलेत तरी चालेल, कच्चे घेतलेत तरी चालेल. फुटाण्याची डाळ घेतली आहे, सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे इथे. आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि सोबतच न विसरता यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. आता थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि पाणी घालून हे छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचे. जर तुम्हाला चिंच घालायची नसेल तर तुम्ही लिंबाचा सुद्धा वापर इथे करू शकता. जर लिंबू नसेल आणि चिंचही नसेल तर त्याऐवजी तुम्ही दोन तीन चमचे दही वापरलत ना तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा इथे आपली ही चटणी छान अशी तयार झालेली आहे. आता ही संपूर्ण आपण एका भांड्यात काढून घेऊया. ही चटणी आहे ना मिक्सरला फिरवताना त्यात सगळ्या गोष्टी घालून घ्या. मीठ वगैरे कमी जास्त वाटलं तर नंतर ॲडजस्ट करा. आता तेल मी छान कडकडीत गरम करून घेतले. यामध्ये सगळ्यात आधी उडदाची डाळ घालायची. डाळ छान अशी तडतडली गेली की मोहरी घालायची, जिरं घालायचं, त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं घालायची. पहा आता वरतून मी अगदी थोडंसं हिंगसुद्धा घातलं आहे, ज्यामुळे आपल्या चटणीला खूप छान अशी टेस्ट येईल. आता ही गरमागरम फोडणी आपण या चटणीवरती घालून घेऊया. पहा मस्त अशी गरमागरम फोडणी चटणीवरती बसलेली आहे. खूप छान लागते ही चटणी खायला. तुम्ही कोणत्याही प्रकारचा डोसा असू द्या, इडली असू द्या, आप्पे असू द्या, अगदी कशासोबतही खाऊ शकता. अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा सोपी आहे. कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही चटणी नक्की ट्राय करून पहा. बरं, ही चटणी आता आपण आधीच फोडणी देऊन घेतली आहे, कारण आपल्याला हिला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. शक्यतो अशा प्रकारच्या चटण्या आहेत ना थंड खायला जास्त छान लागतात, पण तुम्हाला जर थंड आवडत नसेल तर तुम्ही बाहेरच रूम टेम्परेचरवर ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. तर चला आता जरा वेळ ही चटणी साईडला ठेवून देऊया आणि आपण जे मगाशी बॅटर तयार करून घेतले त्याच्यामध्ये ही पालक घालून घेऊया. तर पहा इथे मी संपूर्ण जी कट केलेली पालक होती ती घातली, चवीनुसार मीठ घातलं. आता आपण हे सर्व एकजीव करूया. यामध्ये जास्तीचे काही साहित्य घालण्याची गरज नाही आहे. अगदी थोडेसे जिरे मी इथे घालून घेणार आहे. जिऱ्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आता पहा हे बॅटर ना आपल्याला खूप चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाच मिनटं तरी हे बॅटर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर असं मी चमच्याच्या मदतीनेच हे बॅटर छान असं फेटून घेते आहे. आपण मुलांना खूप बाहेरचं अनहेल्दी देत असतो, पण त्यापेक्षा घरी काहीतरी तुम्ही असं ट्राय केलं ना, काहीतरी वेगळं आणि पौष्टिकसुद्धा, तर नक्कीच मुलं आवडीने खातील.
पहा, मी इथे थोडासा सोडा घालून घेतला आहे. सोडा घातल्यामुळे आपला होणारा पदार्थ खूप छान जाळीदार आणि फ्लफी तयार होईल. पुन्हा मी इथे हे बॅटर अगदी छान असं फेटून घेणार आहे, ज्यामुळे याला छान जाळीसुद्धा पडेल, हे बॅटर हलकं फुलकं होईल. तर पहा, आपण सुरुवातीला जेव्हा हे बॅटर हलवत होतो ना तेव्हा ते हलवायला जड जात होतं, आता एकदम हलकं असं झालेलं आहे. तर या पद्धतीनेच तुम्हाला सुद्धा हे पीठ खूप छान फेटायचं आहे. जेवढं तुम्ही छान पीठ फेटाल ना तेवढीच तुमची ही रेसिपी छान तयार होईल. तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय हाय ठेवलेली आहे आणि यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने मी भजी सोडून घेणार आहे. आता आपण यामध्ये पालकचा वापर केला आहे, त्यामुळे ही भजी पौष्टिक आहे, पण किती केलं तरी आपण एक प्रकारे वडी वड्या किंवा भजी करतोय तर अर्थात ते तळणीचा पदार्थ आहे, पण मुलं बाहेरचे मेदूवडे खातात, त्यापेक्षा घरी तुम्ही केलं तर आपलं तेल चांगलं असतं. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये पालक ॲड करताय तर मुलांच्या पोटात पालकही जाणार आहे आणि घरच्या तेलामध्ये तळलेला पदार्थ आहे, त्यामुळे मुलांना त्रासही होणार नाही. असंही मुलं बाहेरचं खूप काही तेलकट मिलकट खात असतात, त्यापेक्षा मग अशा पद्धतीने जर घरी केलं, मुलांच्या टिफिनसाठी करा, नाश्त्याला करा, अप्रतिम डिश आहे, झटपट होणारी आहे, फार वेळ लागत नाही. जर तुम्हाला टिफिनसाठी करायचं आहे तर आदल्या दिवशी डाळ भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा पदार्थ तुम्ही करू शकता. आता तुम्ही यामध्ये पालकसोबत मेथी घालू शकता, शेपूसुद्धा घालू शकता किंवा इतर कोणत्या तुम्हाला फळभाज्या घालायच्या असतील, जसं गाजर आहे ते किसून घाला, वाटाणे असतील तर मॅश करून घाला, असे वेगवेगळे तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता. मेदूवड्यांचा आकार दिला तर मुलं अजून आवडीने खातील, कारण प्रत्येक लहान मुलाला मेदूवडा हा आवडतोच. आणि मग यामध्ये आपण थोडंसं हेल्दी करून दिलं ना तर ते आवडीने खातील आणि आपल्यालाही थोडंसं समाधान वाटतं. पहा, मी हे वडे आहेत ना छान असे तळून घेतलेले आहेत. ही जी भजी आहे ही छान तळून घ्यायची आहे, गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळायची आहे, म्हणजे मग ही खायला खूप कुरकुरीत लागते वरतून आणि आतमध्ये अशी सॉफ्ट जाळीदार तयार होते. अजिबात तेल राहत नाही. मी छान असं पहा सगळं तेल निथळून काढलेलं आहे आणि मस्त अशा रंगावरती तळायची, म्हणजे मग ती शेवटपर्यंत थंड झाली ना तरीही कुरकुरीतच राहील वरच्या साईडनी. तर पहा, आता एका वाटीमध्ये मी इथे चटणी घेते आणि तुम्हाला एक भजी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली आहे प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट करून कळवत जा. पहा, आतमध्ये किती छान जाळी पडली आहे ना, खूप हलकी फुलकी अशी ही भजी तयार होते. आता इथे मला घाईघाईमध्ये नाश्ता करायचा होता म्हणून मी मेदूवड्याचा आकार देत बसली नाही आहे, पण नक्कीच तुम्ही मेदूवड्याच्या आकारामध्ये सुद्धा ही रेसिपी करू शकता. अप्रतिम होते. पालक घातल्यामुळे खरंच हिची चव खूप बदलते, त्यामुळे नक्की एकदा पालक घालून ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.